नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmat bhakti. गणपतीसाठी भरपूर असे व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही आणलेत, मात्र लोकांच्या डिमांड आहेत त्या संपत नाही आहे. त्याच्यासाठी परत एकदा तुम्हाला तयार डेकोरेशन कुठे मिळणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे साधं सुद्धा डेकोरेशन नसून आर्टिफिशियल फुलांचं तयार readymade makhar तुम्हाला इथे मिळणार आहे. ज्यांची आतापर्यंत गणपती उत्सवाची तयारी झालेली नसेल त्यांनी अगदी हे readymade makhar घेऊन जाऊन तुम्ही आपले बाप्पा सजवू शकता, त्यांची स्थापना करू शकता. आणि याही व्यतिरिक्त जर तुम्हाला खऱ्या फुलांचं डेकोरेशन जर घरी करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही यांच्याकडून नक्कीच करून घेऊ शकता. तर आर्टिफिशियल फुलांचे तयार मखर तुम्हाला कुठे मिळणार आहे तर ही खरेदी तुम्ही करू शकता उत्सव डेकोर या शॉपमध्ये. ही शॉप आहे लालबागला, चिंचपोकळी स्टेशनवरून अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंगवर ही शॉप आहे. तुम्ही इथे येऊन नक्कीच खरेदी करू शकता. इथे आपल्याला कोणत्या साईजमध्ये, कोणत्या प्राईजमध्ये आणि कोणत्या डिझाईनमध्ये हे मखर बघायला मिळतात, चला बघूया. आर्टिफिशियल फुलांचे तयार मखर तुम्ही उत्सव डेकोर या शॉपमधून खरेदी करू शकता. तुम्ही इथे बघू शकता भरपूर अशा व्हेरायटी आहे आणि त्या कोणत्या साईजमध्ये आहे आणि कोणत्या प्राईजमध्ये आपल्याला मिळणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपल्याला गॅरी देणार आहे. खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सो आपण कुठल्या मखरापासून सुरू करतोय?
आपण इकडनं सुरुवात करू. ही आपली बेसिक रेंज आहे मखरची, ज्याची कॉस्ट आहे 2500 रुपये.
ओके ओके ओके,
यामध्ये सॅटिन डिझाईन कपडा वापरला जातो आणि तुम्हाला हवे तसे फ्लावर्स यूज करू शकता.
बर
ह्यात व्हाईट कार्नेशन आणि ब्ल्यू कार्नेशन आपण वापरले पर्पल कलरचे.
बरं बरं, याचं साईज काय असेल ते?
याची 2.5 2.5 साईज आहे.
आणि इथे आपण कोणत्या उंचीचे गणपती बाप्पा मांडतो?
1 ते 1.5 फुटाचा गणपती व्यवस्थित बॅकग्राऊंड सकट बसवू शकता तुम्ही याच्यात.
बरं, बघा तुम्हाला हे 2500 रुपयाला मिळणार आहे आणि तुम्हाला जर खूप जास्त रेंज अशी वाटत असेल तर काही हरकत नाही, कारण हे तुम्ही वर्षानुवर्ष वापरू शकता. आणि हे जे फुलं आहे हे कलर आपण चेंज करू शकतो.
हो, आपण हवी ती फुलं लावून देऊ शकतो त्यांच्या आवडीप्रमाणे.
ओके, बरं, म्हणजे तुम्हाला जर दरवर्षी हे मखर असेच वापरायचे असेल तर याचे कलर आणि हे फुलांचे कलर तुम्ही ते बदलू सुद्धा शकता. म्हणजे तुमचं जे डेकोरेशन आहे दरवर्षी चेंज होत राहील. तर अशी 2500 रुपयापासूनच्या तयार मखरांची प्राईस आहे. सो तुम्ही अशा प्रकारचे हे मखर इथनं घेऊन जाऊ शकता. त्यानंतर भरपूर अशा व्हेरायटी आहे.
हा एक मखर आहे ज्यामध्ये आपण सरस्वती ऍड केलेली आहे.
ओके,
हा एक नवीन कन्सेप्ट आहे सरस्वतीचा.
बर
त्यामध्ये गणपतीला पिंक कलर ची फुलं वापरलेली आहे, जी खूप लुकिंग नाईस फुलं वाटतात.
बर, वाव,
अच्छा, त्या फुलांचा कलरही तुम्ही बघू शकता एकदा.
बर, हा कोणत्या साईजचा आहे हा?
हा आहे 3 बाय 3 ची साईज आहे.
बर
त्यामध्ये 2 फुटाचा गणपती विथ बॅकग्राऊंड व्यवस्थित बसतो.
बर, तर पिंक आणि व्हाईट आणि हे जे कॉम्बिनेशन तुम्ही बघताय खूप सुंदररित्या डिझाईन केलेलं आहे आणि अगदी रेडीमेड आहे, तयार आहे. सो तुम्ही आपल्या घरी असेच readymade makhar घेऊन जाऊ शकता. ज्यांच्याकडे आत्तापर्यंत तयारी झालेली नसेल तर अशा प्रकारचे हे रेडीमेड तुम्ही मखर घेऊन जाऊ शकता. आणि त्यांनी सांगितलंय की इथे सरस्वती हे नवीन आहे यावर्षी का?
या वर्षीचा नवीन युनिक पॅटर्न आहे.
ओके, बरं, यावर्षी हे युनिक डिझाईन तुम्हाला बघायला मिळते सरस्वती पॅटर्नमध्ये. सो हे 4000 रुपयाला तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर आणखी भरपूर असे डिझाईन आहे, तुम्ही इथे बघू शकता. छान अशी मडकी लावलेली आहेत. हे कुठलं डेकोरेशन?
हे मटक्याचं डेकोरेशन आहे.
बर,
ऍक्च्युली पाणी जसं मटक्यातनं पडतं तसं आपण फ्लॉवर्स दाखवलेत पडताना.
हो,
ह्यात जर तुम्ही देव बसवला तर एक वेगळा गेटअप येतो यामध्ये.
येस,
ऍक्च्युली त्याच्यात 2.5 फुटापर्यंत मूर्ती बसू शकते व्यवस्थित त्या बॅकग्राऊंडला.
मस्त, वा. तर तुम्ही हा संपूर्ण जो सेट आहे तो तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदररित्या डिझाईन केलेला आहे मखर आणि बॅकग्राऊंडला तुम्ही अशा पद्धतीचा हा मखर गणपती बाप्पाच्या स्थापनेसाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता. आणि खूप सुंदर सुंदर असे फुलांचे डिझाईन आहे त्यांच्याकडे. आणि जसं मी आधी सांगितलं की तुम्हाला हे महाग वाटत असलं तरी तुम्ही हे वर्षानुवर्ष वापरू शकता. दरवर्षी त्याच्या फुलांचा कलरसुद्धा चेंज करू शकता आणि त्या पद्धतीने तुमचं जे डेकोरेशन आहे ते दरवर्षी चेंज होत राहील. आणि मला सांगा, हे जे फुलं आहेत ते वॉशेबल आहेत का? आपण जर धुतलं?
हो, ही वॉशेबल आहे. ती वर्षानुवर्ष तशीच राहतात. तुम्ही 4 वर्ष वापरा, 5 वर्ष वापरा, त्यांना काही होत नाही त्या फुलांना.
ओके, हो, वा,
एकदा पाण्यात काढला पुन्हा आहे तशी फ्रेश वाटणारी फुलं.
बरं. आणि हे डेकोरेशन मग आपण कुठल्याही याला वापरू शकतो, म्हणजे हे फोल्डेबल वगैरे आहे का?
हो, तुम्ही गणपतीला वापरा, नंतर कोणाच्या घरात लहान देवी असेल किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम असो त्यामागे बॅकग्राऊंडला लावू शकता किंवा घट स्थापनेला सुद्धा तुम्ही वापरू शकता डेकोरेशन पीस.
हो, बरोबर, वा, मस्त. तर बघा, उत्सव डेकोर या शॉपचं नाव आहे. म्हणजेच कोणतेही सण उत्सव असतील तरी तुम्ही यांच्याकडून तसे मखर किंवा काही डेकोरेशन वगैरे असेल तर ते आपण करून घेऊ शकतो.
हो, बनवून भेटतं आपल्याकडे.
तर बघा, आणि खूप सुंदर असं हे डेकोरेशन आहे यावर्षी. हे दरवर्षी असतं तर नवीन?
नाही, हा आपला युनिक पीस आहे.
ओके,
हा दरवर्षी जास्त सेल आउट होणारा पीस आहे.
बरं. तर खूप सुंदररित्या असं हे डेकोरेशन केलेलं आहे. आणि याची किती फूट साईज असेल?
ही 4x4 size आहे.
बर
जास्तीत जास्त घरातले गणपती 2.5 ते 3 फूट असतात, त्यासाठी एवढी मोठी फ्रेम बनवली.
बर, ओके. आणि याच्यामध्ये जर आपल्याला लाइटिंग वगैरे करायची असली तर करू शकता?
लाइटिंग तुम्ही इकडनं अशी सोडू शकता. एक चायना छोटं लाईटचं तोरण येते, ते मडक्यातनं लाईट सोडू शकता ह्याच्यात अडकवून, त्यामुळे तो ग्लो येतो.
ओके ओके, वा, मस्त. तर बघा, एकंदरीतच हे जे डेकोरेशन आहे तुम्ही लाइटिंगनी सुद्धा डेकोर करू शकता. आणि बऱ्याचदा गणपती स्थापना केली जाते तेव्हा लाइटिंग केलीच जाते, तर त्यानुसार हे जर तुम्ही सजवलं तर ते खूप अतिशय अप्रतिम आणि सुंदर असं डेकोरेशन तुमचं दिसणार आहे. सो हे 4500 रुपयाचं हे डेकोरेशन आहे जे 4x4 मध्ये आहे. पण तुम्हाला जर साईज बनवून घ्यायची असेल, तुमच्या बापांची मूर्ती छोटी असेल किंवा अगदी छोट्या साईजचं डेकोरेशन तुम्हाला हवं असेल तर तशा साईजमध्ये सुद्धा ते बनवून देतील. तर तुम्ही हे असं डेकोरेशन नक्कीच खरेदी करू शकता. त्यानंतर बरीच अशी सुंदर सुंदर व्हेरायटी आहे आणि लाल फुलांमध्ये आहे किंवा पिंक व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये आहे, ऑरेंज व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये आहे. तर असे बरेच व्हेरायटी तुम्हाला इथे बघायला मिळत आहे आणि त्या डेकोरेशनसुद्धा वेगवेगळं आहे. सो तुम्ही इथे बघू शकता, एकदम प्लेन आणि सुटसुटीत असं हे डेकोरेशन आहे, लाल आणि पांढऱ्या फुलांचं.
4000 रुपये, 3000.
त्यानंतर रेड आणि व्हाईट आणि ग्रीन अशी मॅट लावलेलं हे डेकोरेशन तुम्ही बघू शकता. अतिशय साधं सिंपल डेकोरेशन आहे. ज्यांना साधं सिंपल सोबर असं डेकोरेशन हवं असेल तर याची काही साईज आणि प्राइस काय आहे त्याची?
ह्याची 3 बाय 3 ची साईज आहे. ह्यात वेल्वेट रेड गुलाब यूज केलेला आहे आणि व्हाईट कार्नेशन.
ओके, बरं, ते सुद्धा ते वॉशेबल आहे का?
हो, वेल्वेट ही वॉशेबल आहे, ह्यालाही काही होत नाही.
ओके. आणि याच्यामध्ये किती फुटाची मूर्ती ठेवू शकतो आपण?
2 ते 2.25 फुटाची मूर्ती बसू शकते.
बरं. आणि त्यानंतर हे तुम्ही बघू शकता पिंक आणि व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये डेकोरेशन, छान असं हे डेकोरेशन इथे छत वगैरे निर्माण केलेली आहे आणि असं भिंतीला जर आपण ठेवलं तर खूप सुंदररित्या ते दिसेल आणि लाइटिंग वगैरे लावून आपण आणखी डिझाईन करू शकतो त्याला. हे किती साईजचं आहे?
हे 3 बाय 3चं साईज आहे. ज्या लोकांना वरती छत टाकता येत नाही गणपती, त्यासाठी आपण छताची अरेंजमेंट करून असा एक पीस बनवलेला आहे.
ओके, बर,
त्यामुळे देवाच्या डोक्यावर छत अवेलेबल होऊ शकतो.
वा. आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूपच छान.
कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला अजून 2 पीस असतात, व्हाईट कार्नेशन, ब्ल्यू कार्नेशन येतो एक, आणि हा त्यातला युनिक पीस आहे पिंक वाला.
ओके, वा. 5000ला तुम्ही हे छतवालं डेकोरेशन घेऊ शकता आणि याला सुद्धा तुम्ही आपल्या परीने लाइटिंग वगैरे लावून ते सजवू शकता. त्यानंतर आणखी बरीच आहे, जसं आपण 2000 रुपयामध्ये एक छोटं हे डेकोरेशन बघितलं, तेही साधं आणि सिंपल डेकोरेशन आहे. तसंच आणखी मोठ्या साईजमध्ये आणि वेगळ्या कलरमध्ये तुम्हाला हवं असेल, कलर कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही बघू शकता. व्हाईट आणि ऑरेंज कॉम्बिनेशन असं दिलेलं आहे त्याला. त्यानंतर आणखी सुंदर असं मखर तुम्हाला इथे बघायला मिळतंय, ते तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर आहे.
ह्याच्यात आपण एक नवीन कन्सेप्ट केले आहे. आपण मोर लावून त्याचा मोराचा पिसारा एवढा मोठा बाहेर काढलेला आहे पूर्णपणे.
वाव, मस्त. आणि हे इकडे जे लावलंय त्याला काय?
हे एक साधारण पट्टी, हा ऍक्च्युली पीस कस्टमरचा कस्टमाइज बनवलेला पीस आहे.
वा
त्यांनी डिझाईन आणून दिलेली, आपण त्याप्रमाणे क्रिएट करून दिली आहे त्यांना यावर्षी.
वाव. तर बघा, तुम्हाला हवे तसे मखर तुम्ही यांच्याकडून सुद्धा बनवून घेऊ शकता. आपल्याला जर ऑनलाईनमध्ये खूप सारे असे मखर किंवा डिझाईन किंवा आयडिया येत असतात की अशा पद्धतीने आपण गणपतीचं डेकोरेशन करूया, तर तुमच्या आयडियानुसार तुम्ही असं डेकोरेशन बनवून घेऊ शकता. जसं हे कस्टमरने आपल्या पद्धतीने कस्टमाइज करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघा, इथे मोर आहे, त्यांनी जसं सांगितलं आणि त्याचा हा पिसारा असा तयार करून घेतलेला आहे. तर हे तुम्ही आर्टिफिशियल जे फुलं आहेत ते बघा किती सुंदररित्या लावलेले आहेत आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा अप्रतिम आहे, खूप सुंदर दिसतात.
आणि जसं इथे मोर दाखवलेला आहे, एक पक्षी आहे, तर पक्ष्यांच्या घरट्यांचे जे असतात घरटं त्यांची सुद्धा इथे डिझाईनचा वापर केलेला आहे हा. आणि हे तुम्ही असे बघू शकता की हे जे सिल्वर आणि गोल्डन कॉम्बिनेशनमध्ये जे व्हाईट कापड लावलेलं आहे, तसं जर तुम्हाला आपल्या पद्धतीने लावून घ्यायचं असेल तर तसं सुद्धा लावू शकता. हे खूप सुंदररित्या डिझाईन केलेलं आहे. तर 3 फुटाच्या गणपतीसाठी कस्टमरनी कस्टमाइज करून घेतलेला हा तुम्ही मखर बघू शकता, अतिशय सुंदर आहे, जो त्यांना 8,000 रुपयामध्ये हा मखर पडलेला आहे. सो अशा पद्धतीचे अगदी 2,000 रुपयापासून तर 10,000 रुपयापर्यंतचे मखर तुम्ही यांच्याकडून बनवून सुद्धा घेऊ शकता किंवा इथे असलेल्या रेडीमेड मखरांपैकी सुद्धा तुम्ही ते घेऊन जाऊ शकता. आणखी बरीच व्हेरायटी आहे, डिझाईन वेगवेगळ्या आहेत, त्यासुद्धा तुम्हाला इथे नक्कीच मिळू शकतात. जसं आपण हे मखर बघितलं, याच्यामध्ये कॉम्बिनेशन आहे व्हाईट आणि रेड फुलांचं. जर तुम्हाला फक्त रेड फुलांचं म्हणजे गुलाबाचं जर डेकोरेशन हवं असेल तर अतिशय सुंदररित्या डिझाईन केलेलं हे मखर तुम्ही बघू शकता. आर्टिफिशियल फुलांनी असं सजवलेलं आहे आणि खूप सुंदर आहे आणि अतिशय म्हणजे अगदी छोट्या छोट्या गणपती बाप्पासाठी तुम्ही ही खरेदी करू शकता आणि अतिशय हलकं असं आहे जे तुम्ही अगदी सहजरित्या हाताळू शकता. याची काही साईज असेल?
ह्याची 2.5 बाय 2.5 साईज आहे आणि हे बनवलंच असं आहे की ज्याला डिसेंट डेकोरेशन हवं आहे, जास्त फुलांची गडबड नको आहे, प्लेन ह्याच्यात गेला पाहिजे.
ओके,
त्यासाठी आपण हा एक युनिक पॅटर्न बनवला रेड वेल्वेट गुलाबमध्ये.
मस्त. सो बघा, फक्त युनिक आणि एक अँटिक आणि सिम्पल सोबर असं गुलाबाच्या फुलांचं डेकोरेशन तुम्हाला फक्त 3,000 रुपयामध्ये मिळणार आहे आणि सहजरित्या ते यूज करू शकतो. अगदी हलका आहे आणि मजबूत आहे आणि ते वर्षानुवर्ष टिकूसुद्धा शकतं. आणि जसं मी सांगितलं, जर तुम्हाला या संपूर्ण डेकोरेशनमध्ये जे साईज हवे असतील ते साईज तुम्ही यांच्याकडून बनवून घेऊ शकता आणि इथे असलेल्या मखरांपैकी सुद्धा त्याची निवड नक्कीच करू शकता. बरं, आता तुम्हाला इथे आर्टिफिशियल फुलांचं readymade makhar मिळणारच आहे. याही व्यतिरिक्त जर तुम्हाला घरी रिअल फुलांचं जर मखर तयार करायचं असेल, तशी सजावट करायची असेल तर ते सुद्धा हे बनवून देतात असं ते सांगतायत. तर त्याची कशा पद्धतीने तुम्ही कॉस्ट
त्यासाठी तुमच्या टेबलची साईज आणि तुमच्याकडे काही डिझाईन्स असतील तर किंवा आम्ही तुम्हाला रेफरन्स पाठवतो, त्या रेफरन्स प्रमाणे फ्लावर्स चॉईस केले जातात, त्याप्रमाणे डिझाईन क्रिएट केली जाते.
देता? ओके
त्याची पूर्वतयारी करून मग तुमच्या घरी येऊन टेबल सेट करून त्यावर डेकोरेशन घरी येऊन केलं जाते पूर्णपणे.
ओके, बरं,
त्यासाठी तुम्हाला कार्निशन, ऑर्किड्स, अँथोनियम असे नवीन नवीन फुलांचे प्रकार यूज केले जातात.
हां, ओके. तर हे फुलं तुम्ही घेऊन जाता की?
आपण कस्टमर काही वेळा सांगतो, काही वेळा आम्ही त्यांना सजेस्ट करतो की गणपतीची मूर्ती दाखवा, त्याप्रमाणे आपण फुलं चॉईस करू, असं केलं जाईल.
ओके ओके ओके
काय काही वेळा कस्टमर त्यांचा रेफरन्स घेऊन येतो की अशा प्रकारे डेकोरेशन आहे, असं कसं.
ओके, त्याच्यानुसार. ओके, सो तुम्ही अशा पद्धतीचं रिअल फुलांचं डेकोरेशन अगदी ऐनवेळी सुद्धा तयार करून घेऊ शकता उत्सव डेकोर या शॉपमध्ये कॉन्टॅक्ट करून. बरं, हे जे आर्टिफिशियल फुलांचं तयार मखर आहे, तर जे कस्टमरला मागवायचं असेल किंवा ऐनवेळी जर फुलांचं, खऱ्या फुलांचं डेकोरेशन करायचं असेल तर ते कसं मागवायचं?
आपलं इंस्टाग्रामवर पेज आहे उत्सव डेकोर या नावाने, त्यावर तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता.
ओके,
त्यावर आपल्या सर्व डिझाईन्स अवेलेबल आहे.
बरं,
आता आपला कॉन्टॅक्ट नंबर येतो, आम्हाला मेसेज केला व्हॉट्सअपवर, आपली एक PDF बनवलेली आहे ऑल मखरची, त्यात प्राइस सकट ती तुम्हाला सेंड केली जाते.
ओके ओके,
त्याप्रमाणे तुमची ऑर्डर घेतली जाते. प्लस आपण डिलिव्हरी करून देतो, डिलिव्हरी चार्जेस वेगळे लागतात.
बरं,
आपण तुमच्या घरापर्यंत घरपोच मखर देऊ शकतो तुमच्या मूर्तीच्या आवडीप्रमाणे.
ओके, वा. तर ऑनलाईन पद्धतीने अगदी घर बसल्या हे रेडीमेड आर्टिफिशियल फुलांचे तयार मखर तुम्हाला मागवायचे असेल तर तसे ते तुम्ही मागवू शकता, इथे येऊन खरेदी करू शकता. आणि इथे असलेल्या सर्व मखरबद्दल माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
So अशा प्रकारे उत्सव डेकोर या शॉपमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. या शॉपचा परत एकदा ॲड्रेस सांगते, लालबागला ही शॉप आहे आणि चिंचपोकली स्टेशनवरून अगदी वॉकिंग डिस्टन्सवर उत्सव डेकोर या नावाची ही शॉप आहे. इथे येऊन तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. सो अशा पद्धतीने हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त देवपूजेसंबंधित वस्तूंची तुम्हाला माहिती हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.